नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी रुचिता सुर्वे. आजच्या सेशनमध्ये सगळ्यांचे खूप खूप स्वागत आहे. मित्रांनो, सगळ्यांना माहितीच आहे की CTETची परीक्षा लवकरच होणार आहे आणि या स्पर्धेच्या युगामध्ये जर आपल्याला कॉम्पिटिशनमध्ये टिकायचं असेल तर सगळ्यात महत्त्वाच्या विषयावर आपली कमांड असणं गरजेचं आहे. कुठला तो विषय? तो विषय आहे इंग्लिश. इंग्लिश जर बघितला तर स्पर्धा परीक्षेमध्ये इंग्लिश विषय म्हटला तर फक्त ग्रामरवर फोकस केला जातो. पण मित्रांनो लक्षात घ्या, ग्रामरसोबतच आपल्याला वोकॅबलरी देखील करायची आहे. मग या विषयाचा नेमका सिलेबस काय आहे, याची काठिण्य पातळी काय असते किंवा तुमच्या परीक्षेसाठी कशा प्रकारचे प्रश्न विचारले जाऊ शकतात याचा आज आपण आढावा घेणार आहोत. तर सुरुवात करूयात सिलेबसपासून. मित्रांनो, सिलेबस जर तुम्ही बघितला, जेव्हाही तुम्ही ठरवतायत की इंग्लिशचा अभ्यास करायचा आहे तर इंग्लिशचा अभ्यास करत असताना तुम्हाला महत्त्वाच्या गोष्टी ह्या लक्षात ठेवायचा आहे की इंग्लिश या विषयाचा अभ्यास करत असताना 3 टप्प्यांमध्ये तुम्हाला अभ्यास जो आहे तो करायचा असतो. मग 3 टप्पे कुठले? तर पहिला टप्पा असतो आपला ग्रामरचा, ओके. दुसरा टप्पा असतो मित्रांनो आपला वोकॅबलरीचा आणि तिसरा टप्पा असतो आपला PYQचा. तिघही टप्पे जे आहेत ते खूप महत्त्वाचे आहेत. आता तुम्हाला वाटत असेल मॅडम PYQ का करावेत किंवा PYQचं गरज काय आहे, बरोबर? तर लक्षात घ्या, आपण ग्रामरचे रूल्स पाठ करतो, वोकॅबलरी पाठ करतो, पण बऱ्याच वेळेला आपल्याला त्याचं ॲप्लिकेशन जे आहे ते देता येत नाही. सो त्याचं ॲप्लिकेशन देता यावं, तसंच परीक्षेची काठिण्य पातळी समजावी. TCS आणि IBPS कुठलीही जी कंपनी आहे ती परीक्षा घेऊ शकते. मग तुम्हाला काय करायचं आहे, फक्त TT CT टेटचे याचे PYQ न करता जे TCS आणि IBPSने विचारलेले जे प्रश्न आहेत 2023 आणि 2024 मध्ये, तर हे फक्त इंग्लिशसाठी नाही, प्रत्येक जो टॉपिक आहे, प्रत्येक जो सब्जेक्ट आहे त्यासाठी तुम्हाला हेच करायचं आहे की TCS आणि IBPSने विचारलेले जे प्रश्न आहेत त्यांचं अनालिसिस तुम्हाला करायचं आहे. ओके, सो ग्रामरचा सिलेबस समजून घेऊया. लक्षात घ्या, इंग्लिश ग्रामरची सुरुवात करतो आपण पार्ट्स ऑफ स्पीचने. जसं कुठलीही बिल्डिंग बांधत असताना तिचा पाया भक्कम असणं हे गरजेचं आहे, तसंच ग्रामर शिकत असताना पार्ट्स ऑफ स्पीच व्यवस्थित असणं, भक्कम असणं, ओके, यातील सगळ्या बारीक सारीक गोष्टी माहिती असणं गरजेचं असतं. लक्षात घ्या, यामध्ये पहिला टॉपिक येतो नाऊन, ज्याला आपण नाम असे म्हणतो. सेकंड आहे मित्रांनो प्रोनाऊन, तिसरा आहे आपला ॲडजेक्टिव्ह. या ॲडजेक्टिव्हमध्ये डिग्री ऑफ ॲडजेक्टिव्ह देखील आपण बघत असतो. त्यानंतरचा पुढचा टॉपिक असतो आपला व्हर्ब, ज्याला आपण मूड असे व्हर्ब ज्याला आपण क्रियापद म्हणतो. या व्हर्बमध्ये मूड्स ऑफ व्हर्ब हा देखील आपला टॉपिक शिकायचा असतो.
तसंच मित्रांनो, जर तुम्ही 2023 आणि 24 TCS IBPSचे पेपर बघितले तर या वर्बमध्ये तुम्हाला लक्षात घ्या, जिरंड असेल, इन्फिनिटिव्ह असेल, त्यानंतर पार्टिसिपल असेल, याच्यावर देखील प्रश्न विचारलेले आहेत. सो वर्ब हा जरी एक शब्द दिसतोय तरी खूप मोठं चॅप्टर आहे, भरपूर साऱ्या गोष्टी तुम्हाला ह्या वर्ब चॅप्टरमध्ये शिकायच्या असतात. त्यानंतर बघा, नेक्स्ट आहे आपला ॲडव्हर्ब, ओके, ज्याला आपण क्रियाविशेषण असे म्हणतो. नेक्स्ट आहे प्रेपोजिशन. पार्ट्स ऑफ स्पीचमधील प्रेपोजिशन चॅप्टर आहे. आता प्रेपोजिशन जनरली सगळ्यांना माहिती आहे. मग प्रेपोजिशनवर प्रश्न कसे येतात? आता तुम्हाला असं विचारलं जात नाही इन कुठे वापरायचं आहे, ऑन कुठे वापरायचं आहे, ॲट, हे तर विचारले जाऊ शकतात कदाचित, पण जास्तीत जास्त प्रश्न हे तुम्हाला फिक्स प्रेपोजिशनवर विचारले जातात. ओके, जसं की कम आउट म्हणजे काय, वेंट आउट म्हणजे काय, ओके, ब्रेक इन म्हणजे काय, ठीक आहे, लुकिंग फॉर म्हणजे काय, तर अशासारख्या फ्रेजेसवर तुम्हाला फिक्स प्रेपोजिशनवर प्रश्न जे ते ह्या चॅप्टरवर विचारले जात असतात. आणि त्यानंतर जर बघितलं तर बघा कंजंक्शन आहे, बरोबर. कंजंक्शन म्हणजे काय की दोन सेंटेन्सेसला जोडणारा जो शब्द असतो, दोन वर्ड्सला, दोन क्लॉजेसला, दोन फ्रेजेसला जोडणारा जो शब्द असतो त्याला आपण कंजंक्शन असे म्हणतो. सो कंजंक्शनवर सुद्धा बऱ्यापैकी प्रश्न आपल्याला बघायला मिळत असतात. आणि लास्ट असतो आपला इंटरजेक्शन. तर हे बेसिक चॅप्टर्स तुमचे आहेत पार्ट्स ऑफ स्पीचचे, याच्यावर तुम्हाला प्रश्न हे एरर्स किंवा फिलर्ससाठी विचारले जातात. एरर्स म्हणजे काय की वाक्य तुम्हाला दिलेलं असतं आणि तिथे एरर कुठे आहे म्हणजे चूक कुठे आहे ते तुम्हाला ओळखायचं असतं. त्यानंतर पुढे जर बघितलं तर टाइप्स ऑफ सेंटेन्सेस आहे. ओके, आता TCS आणि IBPS ह्या पार्टवर क्वेश्चन जो आहे तो आपल्याला जनरली विचारत नाही. ओके, सेंटेन्स इम्प्रूव्हमेंट विचारते, बरोबर. सेंटेन्स इम्प्रूव्हमेंटमध्ये तुम्हाला इतर जे टॉपिक्स आहेत तेच व्यवस्थित करायचे असतात. ओके, त्यानंतर बघा टेन्स आहे, एकूण 12 टेन्स आपल्याला शिकायचे असतात. ओके, येस, एकूण 12 टेन्स शिकायचे असतात. या टेन्समध्ये आपण शिकतो मित्रांनो स्ट्रक्चर, बरोबर. येस, या टेन्सेसचं स्ट्रक्चर आपण शिकतो. त्यानंतर आपण त्याचे ॲप्लिकेशन्स देखील शिकत असतो, कारण ह्या दोघंही गोष्टींवर फोकस असणं गरजेचं आहे. जनरली टेन्स म्हटलं तर आत्तापर्यंत विद्यार्थी काय करत होते, तर आत्तापर्यंत विद्यार्थी फक्त फॉर्म्युले पाठ करत होते, बरोबर ना. परंतु आत्ता तो ट्रेंड राहिला नाहीये. आत्ता पेपरचा ट्रेंड असा आहे की जर ओके स्ट्रक्चर्स तुम्ही पाठ करतायत पण कुठला वर्ब कुठे यायला पाहिजे किंवा दिलेला वर्ब टाइम ॲडव्हर्बियल्सनुसार बरोबर आहे का, तर या सगळ्या गोष्टी, ओके, सेंटेन्स करेक्ट आहे का, इनकरेक्ट आहे का, हे सगळं आपल्याला कशावरून कळतं, तर ॲप्लिकेशनवरून आपल्याला कळत असतं. ठीक आहे. आणि त्यानंतर बघा डायरेक्ट इनडायरेक्ट स्पीच आपण शिकतो. ओके, यानंतर एक महत्त्वाचं चॅप्टर इथे लिहायचं राहिलंय ते म्हणजे व्हॉइस.
ॲक्टिव्ह व्हॉइस, पॅसिव्ह व्हॉइस, हे दोघंही चॅप्टर तितकेच महत्त्वाचे आहेत टेन्स इतके. ओके, त्यानंतरचा पुढचा आहे बघा आर्टिकल. आर्टिकलवर तर आपल्याला 2 ते 3 प्रश्न हमखास विचारले जातात, म्हणून हे जे आर्टिकल चॅप्टर आहे याचं वेटेज खूप आहे. TCS IBPS पॅटर्ननुसार बघितलं तर तुम्हाला क्लॉजवर प्रश्न विचारलेले नाहीयेत. ओके, क्वेश्चन टॅगचं वेटेज भरपूर आहे, त्याच्यामुळे क्वेश्चन टॅग हे चॅप्टर देखील व्यवस्थित करणं गरजेचं आहे. तर ग्रामरमध्ये तुम्हाला एवढेच चॅप्टर करायचे आहे, त्यातील पण टाईप ऑफ सेंटेन्सेस आणि क्वेश्चन टॅग तुम्हाला सॉरी क्लॉज तुम्ही नाही केला तरी देखील चालतो. मित्रांनो, जर संपूर्ण ग्रामरचे टॉपिक्स आपण बघितले तर हे ग्रामरचे टॉपिक जे आहेत त्याच्यावर प्रश्न तुम्हाला एरर डिटेक्शन किंवा फिल इन the blanks याच्यावर विचारलेले असतात. बऱ्याच वेळेस मित्रांनो असं वाटतं की एरर डिटेक्शन आणि फिल इन the blanks हे दोघंही वेगवेगळे टॉपिक आहेत, पण अजिबात नाही मित्रांनो. जे तुम्ही ग्रामर शिकतात ना त्याचंच ॲप्लिकेशन तुम्हाला ह्यांचे प्रश्न सोडवताना द्यायचं असतं, बरोबर? आपण एक्झाम्पल्स बघणारच आहोत, त्यावरून तुम्हाला लक्षात येणारच. ओके, सो त्यानंतर पार्ट येतो बघा आपला, हा आहे आपला कॉम्प्रेन्शनचा पार्ट. ओके, तर कॉम्प्रेन्शन देखील तुम्हाला करायचं असतं. मग कॉम्प्रेन्शनमध्ये काय येतं तर तुम्हाला पॅसेजेस करायचे आहेत. ओके, पॅसेज आपल्याला दिलेला असतो आणि त्याच्या खाली 5 प्रश्न दिलेले असतात. पॅसेज व्यवस्थित रीड करून 5ही प्रश्नांची उत्तरं आपल्याला त्या ठिकाणी द्यायची असतात. त्यानंतर आहे बघा पॅराजंबल. पॅराजंबल म्हणजे काय, तर there are different types of sentences or there are many sentences. Okay, खूप सारे सेंटेन्सेस तुम्हाला दिलेले असतात. You can arrange these sentences in a proper way, okay, and to make a meaningful paragraph. तुम्हाला वेगवेगळी वाक्य दिलेली असतात, ही वाक्य तुम्हाला व्यवस्थित अरेंज करून त्याचा एक पॅराग्राफ जो आहे तो बनवायचा असतो. त्यानंतर आहे क्लोज टेस्ट. जसं फिल इन the blanks आपण बघतो ना त्याचप्रमाणे हे क्लोज टेस्ट असतं. म्हणजे काय मित्रांनो, तर लक्षात घ्या, या क्लोज टेस्टमध्ये फक्त एकच फिल इन the blank नाहीये, तर या क्लोज टेस्टमध्ये तुम्हाला 5 फिल इन the blanks दिलेल्या असतात आणि एका फिल इन the ब्लँकसाठी तुम्हाला 4 ऑप्शन्स, ओके, दुसऱ्या फिल इन the ब्लँकसाठी 4 ऑप्शन आणि मग या 4 ऑप्शन्सपैकी एक एक ऑप्शन निवडा. तर हे येतं आपलं क्लोज टेस्टमध्ये. ठीक आहे, येस. सो पॅसेज, पॅराजंबल, क्लोज टेस्ट या तिघही कशामध्ये आहे, कॉम्प्रेन्शनमध्ये आपण बघत असतो. वोकॅबलरीचा पार्ट जर बघितला तर वोकॅबलरीमध्ये तुम्हाला सिनॉनिम्स, समानार्थी शब्द, अँटॉनिम्स, विरुद्धार्थी शब्द, होमोफोन्स, होमोनिम्स, होमोग्राफ्स हे करायचं आहे. त्यानंतर इडियम फ्रेजेसला विशेष महत्त्व आपल्या परीक्षेमध्ये असणार आहे. सो इडियम फ्रेजेस व्यवस्थित करायचे आहेत. वन वर्ड सबस्टिट्यूशन महत्त्वाचं असणार आहे. त्यानंतर करेक्ट स्पेलिंगवर प्रश्न विचारले जातात. प्रोवर्ब्सवर रेअर विचारतात, पण करून ठेवणं गरजेचं आहे. ठीक आहे. सो याचा स्क्रीनशॉट तुम्ही घेऊ शकतायत. मित्रांनो, आपण तुमच्या परीक्षेसाठी बॅच देखील सुरू करणार आहोत. सो ज्याही विद्यार्थी मित्रांना बॅच जॉईन करायची असेल ना, त्यांनी चॅटबॉक्समध्ये बघा नंबर दिलेला आहे, त्या नंबरवर नक्कीच कॉल करा. तिथून तुम्हाला बॅचविषयी संपूर्ण माहिती मिळेल. लक्षात घ्या, इथे आपण क्वेश्चन घेतलेला आहे की नेमके कशा प्रकारचे प्रश्न तुम्हाला परीक्षेमध्ये फेस करायचे. Let's see. Identify the segment in the sentence which contains grammatical error. म्हणजे तुम्हाला सेंटेन्स दिलेला आहे आणि या सेंटेन्सवरून तुम्हाला एरर शोधायचा आहे. ओके, बघा काय म्हटलंय, our new secretary's performance have been quite impressive. Okay, बघा सेक्रेटरीज परफॉर्मन्समध्ये एरर आहे, यात चूक आहे. क्वाईट इम्प्रेसिव्ह याच्यामध्ये चूक आहे. हॅव बीनमध्ये चूक आहे की अर न्यूमध्ये चूक आहे. आता हे कसं शोधायचं? बघा, जेव्हाही आपण सेंटेन्स बघतो तर सेंटेन्सची रचना असते सब्जेक्ट, वर्ब आणि ऑब्जेक्ट, बरोबर? सब्जेक्ट कर्ता आपण त्याला म्हणतो, वर्ब म्हणजे क्रियापद आणि ऑब्जेक्ट म्हणजे काय? कर्म. याचा एक बेसिक रूल आहे सब्जेक्ट वर्ब ॲग्रीमेंटचा, की जेव्हाही सेंटेन्समध्ये सिंग्युलर सब्जेक्ट आलेला असेल, when singular subject present in the sentence, we use singular verb for it. आपण त्यासाठी काय वापरतो? सिंग्युलर वर्ब यूज करत असतो. म्हणजे जेव्हाही सेंटेन्समध्ये एकवचनी कर्ता आलेला असेल तर त्यासाठी आपण एकवचनी क्रियापद यूज करतो. ठीक आहे. मग बघा इथे परफॉर्मन्स म्हटलंय, our secretary's, okay, our new secretary's performance, म्हणजे आमचा जो न्यू सेक्रेटरी आहे त्याचा परफॉर्मन्स. आता परफॉर्मन्स जर तुम्ही म्हटला तर हा एक इथे काय आहे? सिंग्युलर नाऊन आहे मित्रांनो. आणि मग या सिंग्युलर नाऊनसाठी आपण हॅव हा अनेक वचनी क्रियापद म्हणजे प्लुरल वर्ब यूज करणार नाही, तर त्यासाठी अपेक्षित होते हॅज यूज करणं. मग करेक्ट सेंटेन्स राहिले असते our new secretary's performance has been quite impressive. So आपण इथे एरर फाइंड आउट केलेला आहे जो कशामध्ये आहे? हॅवमध्ये आहे. ठीक आहे. मग ऑप्शन सी आपलं काय असेल? करेक्ट असेल. इथे चूक कुठे आहे ते ओळखायचं आहे आणि चूक दिलेलं जे ऑप्शन असेल ते ऑप्शन आपलं काय असणार आहे? करेक्ट ऑप्शन असणार आहे. पुढचा प्रश्न बघूया की अजून कशा प्रकारचे प्रश्न विचारले जातात. परत इथे तेच म्हटलंय की तुम्हाला सेंटेन्स दिलेला आहे. आता इथे सेंटेन्स दिलेला आहे पण सेंटेन्सच्या सेगमेंट्स दिलेल्या आहेत, म्हणजेच काय की वाक्याचे तुकडे करून दिलेले आहेत, बरोबर? मग बघा, modern medicines has scored significant victories, हा तुमचा पार्ट 1 झाला.
Against both infection and trauma, the major causes of ill health and death. Okay, आणि फोर्थ आहे तुमचं नो एरर. सो कुठल्या पार्टमध्ये एरर आहे? फर्स्ट पार्टमध्ये, सेकंड पार्टमध्ये, थर्ड पार्टमध्ये की फोर्थ पार्टमध्ये असं विचारलंय. बघा मग मॉडर्न मेडिसिन्स म्हटलेलं आहे मित्रांनो. आता मेडिसिन जर आपण घेतलं, ओके, मेडिसिन, तर हे आपलं काय झालंय? मेडिसिन जर आपण घेतलं तर मेडिसिन आपलं आहे मित्रांनो सिंग्युलर नाऊन, बरोबर? येस, पण मेडिसिन्स म्हटलंय म्हणजे हा इथे अनेक वचनी झाला. हा अनेक वचनी असेल तर इथे आपण काय वापरणार? अनेक वचनी क्रियापद वापरणार. मग एरर कुठे मिळतोय आपल्याला? ए पार्टमध्ये. ओके, ए ऑप्शन करेक्ट आहे कारण फर्स्ट पार्टमध्ये एरर मिळतोय. पुढचा प्रश्न बघूया, अजून कसे प्रश्न विचारले जातात बघा. Okay, every employee of the company were given a 2 bedroom flat as Diwali bonus. म्हणजे कंपनीतला जो प्रत्येक एम्प्लॉई आहे त्याला दिवाळी बोनस म्हणून काय मिळणार आहे? 2 बेडरूम फ्लॅट म्हणजे 2 BHK मिळणार आहे, बरोबर? सो कुठल्या पार्टमध्ये एरर ओळखता येणार आहे का? A 2 bedroom flat as Diwali bonus every employee or were given. <clears throat> आता लक्षात घ्या, जेव्हाही सेंटेन्समध्ये ईच येतोय, एव्हरी येतोय ना मित्रांनो, तर याच्यानंतर आपण काय यूज करत असतो? सिंग्युलर नाऊन, म्हणजे एकवचनी नाम आपण यूज करतो, बरोबर? या एकवचनी नामानंतर आपण वापरत असतो सिंग्युलर वर्ब. काय वापरत असतो? सिंग्युलर वर्ब आपण वापरत असतो, म्हणजेच एकवचनी क्रियापद आपण यूज करत असतो, बरोबर? मग एव्हरी एम्प्लॉई इथे जर म्हटलेलं आहे तर इथे कंपनी पण आले बघा, एव्हरी नंतर एम्प्लॉई सिंग्युलर आलेला आहे. ऑफ the company, company सुद्धा आपलं इथे काय आहे? नाऊन आहे, बरोबर? पण हा एम्प्लॉई जर सिंग्युलर असेल तर त्यासाठी आपण काय वापरायला हवा? वॉज वापरायला हवा. आता एक बेसिक माहिती सांगते की वॉज असेल, एम असेल, इज असेल, ओके, त्यानंतर डज असेल मित्रांनो, V5 असेल, these are the singular verb. Okay, हे सगळे सिंग्युलर वर्ब आहेत. पण मित्रांनो जर वर असेल, ओके, आर असेल, त्यानंतर डू असेल, V1 असेल, these are the plural verb. हे काय आहेत आपले? अनेक वचनी क्रियापद आहेत. काय आहेत हे आपले? प्लुरल वर्ब आहेत. आलं लक्षात? तर ह्या दोघही गोष्टी तुम्ही लक्षात ठेवणं गरजेचं आहे. मग एम्प्लॉई सिंग्युलर आहे, एम्प्लॉईज असतं, ओके, एम्प्लॉईज काय असेल? प्लुरल असणार आहे, बरोबर? एम्प्लॉईजसाठी वर बरोबर आहे, पण एम्प्लॉईसाठी तुम्हाला सिंग्युलर वर्ब वॉजच वापरावा लागणार आहे. मग एरर कुठे आहे बघा, अ 2 बेडरूम फ्लॅटमध्ये आहे का नाही, दिवाळी बोनसमध्ये आहे का नाही, एव्हरी एम्प्लॉईमध्ये आहे का नाही, तर एरर कुठे आहे? ऑप्शन डी मध्ये असणार आहे. ठीक आहे. सो गाईज, अशा प्रकारे आजच्या सेशनमध्ये आपण क्वेश्चन्स बघितलेले आहेत, ग्रामरचा टॉपिक बघितले, कॉम्प्रेन्शन कुठलं कुठलं तुम्हाला करायचं आहे, कुठली आवश्यकता आहे, PYQचे कुठले टॉपिक्स करायचे आहेत, हे सगळं आपण जाणून घेतलेलं आहे. सो ज्यांनाही आपली CTETची बॅच परचेस करायची असेल किंवा बॅच जॉईन करायची असेल तर त्यांनी आपल्याला खाली दिलेला जो नंबर आहे, ओके, त्याच्यावर नक्कीच कॉल करा. ओके, सो पुन्हा भेटू असंच एका नवीन सेशनमध्ये. जे चॅनलवर नवीन असेल त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा. Thank you so much everyone.